उल्हासनगर तालुका बार वकील असोसिएशनची निवडणूक आज संपन्न झाली आहे. या निवडणुकीत 630 पेक्षा अधिक वकिलांनी मतदानाचा अधिकार बजावला असून निकाल हा रात्री उशिरा जाहीर होणार आहे. यात अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, खजिनदार, ग्रंथपाल, हिशोब तपासणी आणि कार्यकारिणी सदस्यांची निवडणूक पार पडली आहे. दरम्यान सहसचिव निवडणूक बिनविरोध झाली आहे. उर्वरित निकाल हा रात्री उशिरा घोषित होणार असल्यानं सर्वांच्या नजरा या निकालाकडे लागल्यात.
नाही ना, आणि त्याला नाही ना. किती झाले?
नमस्कार. आज उल्हासनगर तालुका बारची निवडणूक आहे. एकूण मतदार 650च्या जवळपास आहे. त्यापैकी बऱ्याचशा मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि आतापर्यंत सर्व मतदारांनी, उमेदवारांनी आणि आरोंनी सर्व प्रकारची प्रक्रिया पार केलेली आहे. मतदान शांततेत झालेलं आहे आणि हे मतदान 5 वाजेपर्यंत चालणार आहे. 5च्या नंतर 6 वाजेपासून मतदानाचा हक्क ज्यांनी बजावलेला आहे आणि 6 वाजता मतमोजणी होणार आहे आणि शेवटी जे उमेदवार निवडून येईल त्यांना डिक्लेअर करणार आहे, घोषित करणार आहे. आणि आम्हाला सर्व उमेदवारांनी, मतदारांनी सहकार्य केलं. तसेच आमचे जे इतर RO आहे, जे RO officer, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. परत आमचे इतर सहकारी आहे, त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं. सदरचा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सदरचे मतदान चांगल्या प्रकारे पार पाडलेले आहे. धन्यवाद. सर्व उमेदवारापैकी अध्यक्षसाठी उमेदवार आहे, उपाध्यक्षासाठी दोन उमेदवार आहे, सचिवसाठी एक पोस्ट आहे, जॉईंट सचिवसाठी दोन आहे आणि जॉईंट सचिव हे बिनविरोध निवडून आलेले आहे. ऑडिटरसाठी दोन उमेदवार होते, त्यापैकी एक पोस्ट बिनविरोध निवडून आलेली आहे आणि आता ट्रेझररसाठी एक पोस्ट आहे, लायब्ररीसाठी एक पोस्ट आहे आणि कमिटीसाठी एकूण सहा पोस्ट आहे. असे जे उमेदवार निवडून येईल त्यांना आम्ही उमेदवारी म्हणून घोषित करणार. ते जिंकलेले उमेदवार आहे, त्यांचं आम्ही पुढे स्वागत करणार आहे, त्यांचं अभिनंदन करणार आहे आणि सदरची निवडणूक चांगल्या प्रकारे पार पाडण्यास आम्हाला सर्वांनी सहकार्य केले, त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो.